नमस्कार, मी Aparna अवधानी आज आपणासाठी सादर करत आहे सुप्रसिद्ध लेखक, कवी आणि बाल साहित्य अकादमी पुरस्कार विजेते राजीव तांबे यांच्या सिद्धहस्त लेखणीतून उतरलेली लघुकथा विस्मरण. चला तर ऐकूयात विस्मरण. सकाळीच आश्रमाबाहेर परदेशी बनावटीची चकचकीत गाडी थांबली. आजपर्यंत अशी गाडी आश्रमाच्या आसपासही आली नव्हती. आश्रमवासी अचंबित झाले. बहुधा रस्ता चुकल्याने हे इथे आले असावेत असा आश्रमवासियांनी समज करून घेतला. पांढरा शुभ्र गणवेश घातलेल्या ड्रायव्हरने दार उघडताच गाडीतून एक राजबिंडा तरुण खाली उतरला. त्याने सोनेरी कशिदा असणारे किमती जॅकेट घातले होते. रेशमी कपडे होते त्याचे. त्याच्या बोटातल्या हिऱ्याची अंगठी सूर्यप्रकाशात लखलखत होती. सोन्यात गुंफलेल्या रुद्राक्षांची माळ त्याने गळ्यात घातली होती. तो आश्रमात आला आणि सगळीकडे मंद सुगंधाचा शिडकावा झाला. त्याने आश्रमवासियांना हात जोडून गुरुदेवांना भेटण्याची परवानगी मागितली. गुरुदेव ध्यान मंदिरात होते. तो तरुण प्रार्थना मंदिरात गुरुदेवांची वाट पाहत बसला. त्याच्या बाजूला आश्रमवासी पण बसले. सगळेच स्तब्ध. कुणीच कुणाशी बोलत नव्हते. गुरुदेव आले, आसनस्थ झाले. तरुण हात जोडून गुरुदेवांना म्हणाला, गुरुदेव प्रणाम. माझी सारी संपत्ती सोडून मी इथे आलो आहे. माझा इथे स्वीकार व्हावा ही प्रार्थना. गुरुदेव काहीच बोलले नाहीत. तेव्हा तो तरुण अत्यंत अधीरतेने आणि आर्जवाने म्हणाला, माझी ही महागडी गाडी, माझा बंगला, माझे सगळे पैसे, माझी जमीनदारी हे सारं सोडून मी इथे आलो आहे. इथे माझा स्वीकार होईल ना? गुरुदेव म्हणाले, पण हे सारं अजून तुझ्याकडेच आहे. तो तरुण उत्तरला, नाही गुरुदेव, नाही. मी सोडली आहे माझी संपत्ती, खरंच. आणि मग आपण काय काय सोडलं आहे आणि त्याची किती किंमत आहे याची तो गुरुदेवांना यादीच सादर करू लागला. त्याच्या सोडलेल्या अमाप संपत्तीची यादी ऐकताना आश्रमवासी आश्चर्यचकित झाले. असं काही ते प्रथमच ऐकत होते. गुरुदेवांनी त्याचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं. आता आपला इथे स्वीकार होईल या आशेने तो गुरुदेवांचे बोलणे ऐकायला अधीर झाला.
गुरुदेव मंदस्मित करत म्हणाले, मित्रा, भूतकाळाचं ओझं पाठीवर घेऊन वर्तमानात जगणं म्हणजे सोडणं नव्हे. सोडणं म्हणजे निरपेक्ष निर्विकार विस्मरण. जेव्हा तुझ्यातल्या तूच तुला विस्मरण होईल तेव्हा. तेव्हा काय होईल गुरुदेव? त्या तरुणाने उत्सुकतेने विचारले. गुरुदेव मंदस्मित करून म्हणाले, मीच नाही तर तूच तुला स्वीकारशील. गुरुदेवांना नमस्कार करून तो तरुण त्याच्या पुढच्या प्रवासाला निघाला. कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आवर्जून करा. धन्यवाद.